वाचन चळवळीचे कार्य काळाची गरज, अय्यूब अहमद. नूर ट्रस्टतर्फे पुस्तक वाटप कार्यक्रम. सोलापूर. सर्वत्र मोबाईलचा बोलबाला आहे. त्यातून लहान मुलामुलींना मुक्त करायचे असेल तर वाचन चळवळ हा एक उपायकारक पर्याय आहे. ही चळवळ काळाची गरज आहे. या चळवळीला शिक्षकांनी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य प्रामाणिकपणे केल्याचे नक्कीच पुढील पिढीतून चांगले साहित्यिक, कवी, लेखक निर्माण होतील. नूर सोशल वेलफेअर ट्रस्टच्या माध्यमातून बेनझीर वाचन चळवळच्या वतीने जिल्हा परिषद व खाजगी शाळांच्या मुलामुलीमध्ये वाचनाची गोडी लावण्यासाठी उर्दू साहित्यातील विविध प्रकारच्या मोफत पुस्तकांचे वाटप कार्यक्रम उर्दू मराठीचे ज्येष्ठ साहित्यिक अय्यूब अहमद नल्लामंदू यांच्या अध्यक्षतेखाली उर्दू घर येथे संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शहरकाजी मुफ्ती अहमद अली, विस्तार अधिकारी दौलत बी शेख, शब्बीर शेख, निलोफर सय्यद, नूर ट्रस्टचे नजीर मुंशी, इकबाल अन्सारी, डॉक्टर शफीक चोपदार, डॉक्टर जैनुद्दीन पटेल, महमूद नवाज, मुनाफ शेख हे उपस्थित होते. बेनझीर तहरीकचे मुतालियाचे पोस्टरचे प्रकाशन करत कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. प्रारंभी अब्दुल मन्नान शेख यांनी कुराण पठण केले. प्रारंभी डॉक्टर शफी चोपदार, प्राध्यापक महमूद नवाज यांनी सर्व पाहुण्यांचे शाल बुके देऊन स्वागत केले. प्रमुख पाहुणे शहरकाझी अहमद अली म्हणाले, सुसंस्कृत वाचक समाज व पिढी घडवण्यासाठी वाचन संस्कृतीशी विद्यार्थ्यांना जोडण्याचे कार्य नूर ट्रस्टच्या माध्यमातून होत आहे. हे कार्य कौतुकास्पद आहे. यावेळी शफी कॅप्टन, मजर अल्लोळी, बशीर बागवान, इम्रान जमादार, अबुबकर नल्लामंदू, मजीद शेख, साहिर नदाफ, सुहेल नाईक, जुबेर जनवाडकर, मसूद सिद्दीकी, अशरफ पटेल, अख्तर शेख, कलीम भाटगर, अली नल्लामंदू, रिजवान शेख उपस्थित होते. सूत्रसंचालन फहीम बाटघर यांनी केले, तर आभार डॉक्टर शफी चोपदार यांनी मांडले.